नमस्कार, माझं नाव राजेंद्र भास्कर आहिरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा शंकरपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. इतिहास हा बदलवण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. 2019मध्ये आम्ही चार शिक्षक एकाच वेळी बदली होऊन या शाळेमध्ये आलो. दोन वर्गखोल्या जीर्ण झालेल्या पडक्या वर्गखोल्या याचं रूपांतर आज या भव्य इमारतीमध्ये करण्याचं शिवधनुष्य आम्ही पेललं. आमच्या शाळेमध्ये सर्व शिक्षकांनी मिळून या शाळेसाठी बदलण्यासाठी वसा घेतला आणि हा बदल घडवण्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या सेवाभावी संस्था यांनी मदत केली. Inner Wheel Club of Bombay West यांच्या मदतीने आणि माननीय प्रतिमा कोडकणी मॅडम यांच्या आर्थिक सहकार्याने आम्ही शाळा नावारूपाला आणण्याचा प्रयत्न केला. आम्हाला ज्या ठिकाणी बसण्यासाठी, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी वर्ग नव्हता, आमच्याकडे फळा लावायला जागा नव्हती, आज आमच्या या शाळेमध्ये 1 ते 8 वर्ग सुसज्ज फर्निचरने असून मुलं आनंदाने या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. तेवढाच सुंदर प्रार्थना सभागृह हे देखील या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम हे चालूच असतात. मग आमचा पर्यावरण स्नेही दिवाळी असेल, मंगळयानावरील आमच्या विद्यार्थ्यांच्या गेलेल्या नामखुणा असतील, त्याचप्रमाणे सूर्यमाला माझ्या हातामध्ये हा उपक्रम असेल, तसेच आमची विद्यार्थ्यांची प्रत्येक वर्गाची असलेली बचत बँक असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमची शाळा जिल्हा परिषद शाळा शंकरपाडा तुम्हाला देखील प्रेरणादायी ठरेल. खूप खूप धन्यवाद. नक्की भेट द्या आमची जिल्हा परिषद शाळा शंकरपाडा.
टिकला पाहिजे आणि तो शाळेत आल्यावर आपसुकच त्याची गुणवत्ता वाढणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, हा उपस्थिती ध्वज लावल्यामुळे आमच्या शाळेची उपस्थिती वाढेल की नाही हे माहिती नाही, परंतु एक अजेंडा, एक उद्देश विद्यार्थ्यांना मिळेल. विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये, वर्गावर्गामध्ये चढाओढ लागेल की माझा ध्वज, माझ्या वर्गाचा ध्वज सगळ्यात उंच असला पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने शाळेमध्ये येण्यासाठी जी भावना आहे ती त्यांच्यामध्ये निर्माण होईल आणि उपस्थिती वाढण्यासाठी कारणीभूत ठरेल. एक भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली की ती मुलं आपोआप शाळेमध्ये येतील. असा हा आमचा महत्त्वाकांक्षी उपक्रम आम्ही जिल्हा परिषद शाळा शंकरपाडा येथे राबवलेला आहे. धन्यवाद.